राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दु दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामधी गारव्यासारखा. ही गाणं जीवाचा ठाव घेऊन जाणारं, काळजाला हात घालणारं, पण ध्यानात ठेवा. बऱ्याच जणांचे अजूनही काही चांगले मित्र आहेत, त्याबद्दल माझं दुमत नाही, पण माझं तर वैयक्तिक मत आहे कलियुगामध्ये थोडं लक्ष्मण रेषा आखून घ्या बा. मित्र कुत्र आयुष्यपण सांगतो उंबऱ्याबाहेर, अशाच्या का सद्गुणी मित्राची गुण गोष्ट आपल्याला बघायची. तो किती सद्गुणी आहे हे पण बघू. जाऊ आपण भंडाऱ्याला, आपला जिल्हा आहे भंडारा, तुमसर तालुका आणि देव्हाडी नावाचं गाव. किसन वारे ग्रामपंचायत सदस्य. ह्या किसन वारे आणि ग्रामपंचायत सदस्य असे सगळेच पैसे देऊन होतात अशातला भाग नाही. ज्याच्यात समाजासाठी क- काहीतरी करण्याची, वेळ घालवण्याची किंवा गरिबाला न्याय देण्याची ही असते प्रवृत्ती, तो माणूस ग्रामपंचायत सदस्य होतो. ह्या घटनेमध्ये हा जो किसन वारे आणि त्याची बायको आहे वैशाली वारे, सुखी कुटुंब, सुंदर कुटुंब, सगळं चांगलं चाललं होतं. त्या किसन वारेचा एक मित्र होता आकाश साठे म्हणून. पण मित्र असा बारीक सारीक नाही, हाफचड्डीवर गोट्या खेळायची लहानपणी. हा तेव्हा काय बेल्ट बिल्ट काय नाही, हाफचड्ड्या करगुटा डिला झाला की काडकी घ्यायची, चड्डीच्या वरून करगुटा असा हे करायचा, काडकी पिळायची आणि लॉक टाकायचा. एक नंबर, जगातला सगळ्या प्रकारचं बेल्ट त्याच्याबरोबर फिक्काईत. बरेच जण आपलं लहानपण आठवलं असं. हा, आणि मग कधी पाणी मिळलं तर मिळलं, नाही नाही मिळलं, पण दिवसभर उन्हा तानात फिरायचं, झाडांच्यावर चढायचं, बोरं पाडायची, कवठं चोरायची, काय लागलं फडी. बालपण कोणाला बी वाटतं की बालपण फिरून परत यावं, पण जे विरून गेलं ते फिरून कधीच येत येत नाही. किसन वारेन आकाशासाठी हे लंगोटी यार, लंगोटी मित्र, पाहुणा जा जाणं हे जाणं लहानपणापासून. हा त्याच्या घरी जेवणार, तो त्याच्या घरी जेवणार, एक घास दोघांनी एका ताटात बसून जेवणारे असे. आणि त्यांनी ती मैत्री अबाधित राखली तीस एक वर्षापर्यंत. अगदी ह्या किसन वारेचं लग्न होतं वैशाली वारेबरोबर, त्यावेळेससुद्धा पार नवरी पाहायला जाण्याच्या कार्यक्रमापासून ते सुहागरात्रीपर्यंतच सगळा हा मित्र त्याच्या सोबत, काय असं नको चेष्टा टिंगल मास्करी, इतके जीवलग मित्र. पण मी म्हणलंय ना, वारच दूषित झाले सध्या, विश्वास कोणावर टाकावा का नाही टाकावा अशी परिस्थिती आहे.
हा जो आकाश साठे आहे त्याचा मित्र, त्या आकाश साठेला स्वतःची बायको असून एक मुलगी असून ह्याची इच्छा गेली बा कुणा मित्राच्या बायकोवर, वैशालीवर. मनातल्या मनात मी तिच्याशी संबंध करतोय असं अशी स्वप्न त्याला पडायला लागली. हा, त्याच्या घरी जाणं येणं तर नेहमीच होतं. त्याचं शेजाऱ्यांना काय वाटत नव्हतं, घरच्यांना काय वाटत नव्हतं, कोणालाच काय वाटत, कारण ही लहानपणापासून एकत्र आहे, संशय घ्यायला जागा नाही. कधी कधी किसन वारे जर काही कामानिमित्त बाहेर गावी गेला तर काय अचानक गॅसच संपला बुवा, काय झालं, तर घरची लगेच याला फोन करायची वैशाली, आकाश बाबूजी गॅस संपला, पाटकुनी आणून द्यायचा. हे करता करता आकाश साठे त्या आकाश साठेच्या मनामध्ये या वैशालीविषयी वाईट विचार यायला लागलं की ही सणांग आपल्याला सापडलं पाहिजे. हा, आता चांगले विचार चांगलेच आहेत आणि वाईट म्हणल्याचे शब्द वाईटच वापरतात, तेव्हा ते म्हणजे अलंकार जुळून येतात असा विषय असतो. पण त्याला आतून भीती पण होती की बाबा बाई तर पटवायची, या बाईशी संबंध ह्या करायच्यात मित्राच्या बायकोशी, पण तिला जर काय वाटलं, तिने जर नकार दिला तर आपला कार्यक्रम करेक्ट होणार, आपलं इतक्या वर्षाची मैत्री तुटणार. म्हणला मैत्री गेली तर गेली झाटमारी तिकडं, काय त्या मैत्रीचं घेणं देणं नाही, पण प्रयत्न करून तर बघू, काही हरकत नाही. हां, नाही कसं आहे, असं नको व्हायला की बा प्रयत्नच केलं नाही, प्रयत्न करून बघू, जुळलं तर जुळलं, नाही नाही जुळलं असं. आणि मित्राची मित्राला चांगली कल्पना होती की हा अशा प्रकारचा मित्र नाही की कळल्यानंतर डायरेक्ट आपल्याला मारीन. बघा, कुणी कुणाची मेंटॅलिटी कधीही तपासून बघणं आणि सगळ्यात ध्यानात ठेवा, अशा माणसाच्या तर कधीच लागायचं नाही दादाला जो अर्धवटी, म्हणजे ज्याला बुद्धी पण नाही आणि पार अडाणी बी नाही, जो मधला प्रकार आहे ना हा फार डेंजर असतो, ध्यानात ठेवा. ते कधी कोण कसा वागन जगात सांगता येत नाही, त्याच्या त्याच्या मनात मनावर जे जसा परिणाम होईल ना तशी लोक रिॲक्ट होत्यात, लक्षात ठेवायचं. गेला घरी जायला मग ते वहिनी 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 म्हणता म्हणता एक दिवस त्याला म्हणला, मला रात्री एक स्वप्न पडलं. म्हणजे काय हो भाऊजी, की आपल्या किसनरावनी डायरेक्ट सहा सात मोगऱ्याचं गजरं आणल्यात तुमच्यासाठी आणि स्वतःच्या हाताने माळल्यात, माळल्यात म्हणजे स्वतःच्या हाताने केसाला बाग. म्हणली कशाचं गजरं कशाचं बजरं, म्हणली ही ते गावाची कामं करीत आहे ग्रामपंचायत सदस्य एवढं, तुम्हाला असं काय जीव लावित नाही कधी कधी किसन, म्हणजे आतलं विचारतो तुम्हाला. नाही म्हणले तसं काय नाही, माणूस चांगले आहेत, कधी मला अजून चार बोटं नाही लावली, कधी मला शिवीगाळ सुद्धा नाही, पण ती त्यांच्या त्यांच्या नादात असतात बा, माझ्याकडं काय एवढं लक्ष नसतं. नाही नाही मला काय म्हणायचे वहिनी, कसं असतं की रोमांटिकपणा कोणाला आवडत नाही हो.
चोवीस तास असतात, काही तास झोपत जातात, काही कामात जातात, काही हागण्या मुतण्यात जातात. ब पाच मिनटं तरी बायकोसाठी वेळ द्यायला काय हरकत आहे ना. मी जे सांगतो ते तुम्ही तुम्ही ते करताय का हे अनुभव घ्या. तुम्ही काही कुठं चुकताय याच्यातून दुरुस्ती करून पुढं चालायचं, लक्षात ठेवा. ती म्हणली असं काय नाही, पण वाटतं कोणाला बी ना असावं, म्हणजे मनाला बरं वाटतं, समाधान. आणि रोजचं काम करण्यात, पोरांचं उरकण्यात, सगळंही संसार करण्यात एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळते, एक नवीन प्रकारचा उत्साह मिळतो. चांगले. मग पूर्वी काही इडी नव्हती, ती हुशार होती, बारावी शिक्षण झालेली वैशाली. मग एक काम करतो ना, मी तुम्हाला काही वस्तू आणून देईन, तुम्ही असं समजायचं तुमच्या नवऱ्याने दिल्यात, मग काय अडचण आहे का? पण तुम्ही तुमच्या प्रपंचासाठी किती करताना, माझी बायको तशी नाही हो. अहो नऊला उठते, काय सांगायचं तुम्हाला, उरत तिचंच रोबाब, नऊला उठते, नऊला उठून आणि मग आमच्या आईने तिला चहा करून द्यायचा. म्हणले असं आहे काय? म्हणलं आता काय आहे ते बरे सांग नाही. हे बघा, एखाद्याच्या परिस्थितीची शरीर संबंध जुळवताना, लफडं जुळवताना, जंगाट जुळवताना कधी पण स्वतःच्या बायकोला नावं ठेवायची असतात आणि तिच्या नवऱ्याला नावं ठेवायची असतात. ह्यानी स्वतःच्या बायकोला नावं ठेवली आणि तिने तिच्या नवऱ्याला नावं ठेवली की बरंच अंतर कमी होतं, तुम्हाला आतलं कळायचं नाही. हा, ती लय गहन विषय असतो आणि याला म्हणतात ह्युमन सायकोलॉजी, माणसाचं मानसशास्त्र. हा आपला कार्यक्रम असा करेक्ट असतो कधी पण ध्यानात ठेवा आणि पॉईंट टू पॉईंट लक्ष ठेवा काय विषय झाला इथं. यांनी काय केलं, ती चॉकलेट नसती होय, परक काय म्हणतात त्याच्यात ती डार्क चॉकलेट असते. डार्क चॉ चॉकलेट तुम्ही वयोवृद्ध असा कधी कसे असं किती वयाचे असा डार्क चॉकलेट हा कधी पण खायचं ध्यानात ठेवा. त्याचा फायदा म्हणजे डबल इंजेक्शन ठोकल्यामुळे आपल्याला त्या कोरोनाची हृदयविकाराचं प्रमाण प्रचंड वाढलं आहे समाजामध्ये. ते हृदयविकाराचं प्रमाण कमी करायचं डार्क चॉकलेट हे लय फायदेशीर आहे. हा आपल्या इथं मा भारतात जेवढी लोक हृदयरोगाने मरतात तेवढे अमेरिकेत मरत नाही. लय फॅड येतं लोकांना बिअरचं, त्या डार्क चॉकलेटचं. हा काळी असती बघा ती, आवश्यक आहे. कारपाट करपाट लागते, काहींची लय आवडीची, काहींना आवडत नाही म्हणून घेत नाही, पण घ्या, तीस चाळीस रुपये जाऊन द्या, काय फरक पडत नाही. डार्क चॉकलेट खा, ते डार्क चॉकलेट आणून द्यायचा. त्याच्यानंतर कधी फरसाण आणून द्यायचा, बेळ आणून द्यायचा. ती म्हणली मला एक पदार्थ लय आवडतो, तुम्ही देता ना का आणून? म्हणजे सांगा तुम्ही फक्त हा म्हणा, कारण याच्या डोक्यात एकच आहे, कावा एकदा लुगडे फिरतो हिचं, त्या डोक्यात लोकांच्या काही नसतं तुम्हाला सुद्धा. त्याच्यासाठी काही नाही, जमीन गेले, बंगले गेलं, गाड्या गेल्या. हा लोक आता फक्त स्वतःची किडनी विकून बाई ठेवायचं राहिल्यात तुम्हाला सांगतो, नाही तर सगळं फकून बसल्यात लोक. काही ना राती घरं राहिल्यात फक्त. तिने म्हणली मला ती बालुशाही का बालुशाही, बालुशाही प्रकार माहिती आहे का? हा अशी गोल असते बघा. हे त्यांनी चालू केल्यावर ह्यांनी इतका भयंकर प्लॅन केला तुम्हाला सांगतो.
आता तुम्हाला आतली माहिती सांगतो, आता काही सांगत नाही म्हणून मला सांगावंच लागणार, थांबा जरा. एखाद्या आता नॉर्मल स्त्रीला किंवा नॉर्मल पुरुषाला सेक्सची भावना असते, सगळं असतं सगळं असतं सगळं असतं. त्याची सेक्सची भावना जास्त उद्दीपित करायला, त्या जास्त उत्तेजित करायला सायन्स नुसतं चंद्रावर नाही गेलं, सायन्स सगळ्या बाबतीत पुढे गेलेलं, लक्षात घ्या. हां, चेन्नईमध्ये जर हृदय ट्रान्सप्लांट करायचं असेल, हृदय बदलायचं असेल काढून दुसरं, तर दिल्लीतलं एखाद्या ॲक्सिडेंट झाला अकरा वाजता, बारा वाजता हृदय करून संध्याकाळी ते हृदय चाल हृदय संध्याकाळी चेन्नई टाकल्या सुद्धा घटना घडल्या, तुम्ही सर्च करा. म्हणजे विज्ञान पुढे गेलं. ह्या विज्ञान हे म्हणजे उत्तेजन आहे हे अजून वाढवण्यासाठी किंवा काही थंड असतात, काही पार टंगड्या बिंगड्या टाकून द्या बाजूला, गप्पा देऊन दिवस कबर काम करून तुमचा काय वैताग, ती गाड्या लोकांना माहिती, तुम्हाला आतलं कळायचं नाही. ती लग्न झालेल्यासाठी जास्त फायदेशीर आहे असा विषय मला वाटतो. त्या उत्तेजना वाढवण्यासाठी विज्ञानाने काही औषधं काढली. आता माझ्या माहितीप्रमाणे तीस चाळीस प्रकारची गोळ्या, औषधं, टॅबलेट्स, पावडरी, दुनियादारी सगळं. कोण म्हणतं आयुर्वेदिक आहे, कोणी हर्बल आहे, कोण साईड इफेक्ट नाही, कोण कचून केमिकल आणि कसे. त्यांना तुमच्या अटॅकशी मरण्याशी काही घेणं नाही, त्यांच्या डोक्यात हे फक्त याचं काम झालं पाहिजे, याचा स्टॅमिना वाढला पाहिजे आणि मला पैसे मिळाले पाहिजे. चाललाय पैसा अमेरिकेत, जाऊन द्या. पण स्त्रियांच्यासाठी काय उत्तेजक औषध आहे का, ह्याचा तुम्ही कधी विचार केला का? ध्यानात ठेवा, हे पुरुषाचं शरीर आणि एका स्त्रीचं शरीर ह्याच्यात डिफरन्स देवाने के निसर्ग करतोय, चुकीचं करत नाही, पण निसर्गाची एक गोष्ट सुद्धा चुकीची नसते, ध्यानात ठेवा, सगळं बरोबर असतं. पुरुषाच्या शरीरामध्ये उत्तेजना वाढवण्यासाठी शेकडो औषधाची निर्मिती झाली, पण एक किंवा दोनच औषधं अशी की फक्त पुरुषाची औषधं स्त्रीला देऊन उपयोग नाही, ध्यानात ठेवा, अजिबात नाही, इफेक्टच करत नाहीत. हा, तुम्हाला वाटतं लय तसं नाही, स्त्रियांसाठी वेगळी औषधं आहेत, वेगळीच कम्प्लिटली, एक किंवा दोनच औषधं आहेत, ती औषधं त्यांना दिली आणि याचा गैरवापर करणारे सुद्धा लोक आहेत, गैरवापर अक्षरशः. हा, माझ्या माहितीप्रमाणे एका आंटीचा फोन होता. आंटी म्हणजे अशी म महिला जी आठ दहा पंधरा स्त्रिया ठेवून त्यांच्याकडून वेश्याव्यवसाय करून घेते, त्याला आंटी म्हणतात. तर त्या ती महिला बिर्याणी, त्या ते वंगाळवाणी चिकन असल्या त्या महिलांना काहींना दाराची व्यसन लावायची. ज्या महिलेला जे जास्त सुंदर आहे, जास्त पंधरा पंधरा वीस वीस गिराईक येतं, त्या महिलेला ते गोळी ती चारायची गपचिप, तिची उत्तेजना वाढावी. म्हणजे जग कुठं आणि कसं चाललं ह्याचं तुम्हाला कल्पना येईल. ह्या जगामध्ये सगळ्यात मोठा देव लोकांनी मानला आहे पैसा. तुम्हाला खरं सांगतो, नाती बीती भाऊ बंदकी आईबाप सांभाळत नाही काय नाही, फक्त पैसा ठोकाठोकी वाटलं झालं लोकांचं. आणि चाळीस पन्नासमध्ये तोंड असून जातात अक्षरशः. कसे वा वागण्याचं नियंत्रण नाही, खाण्याचं नियंत्रण नाही. लोकांना असं फुलबाजासारखं जागा, फुलबाजा म्हणजे दिवाळीचा आपला जळतं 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 त्यांना लांब असा मोठा बुनळा नकोच आहे. त्यांना लोकांना काय वाटतं, शॉर्टमध्ये जागायचं, शॉर्टमध्ये उरकायचं, चालला फुटू. पोर पोरांना काय घेणं देणं नाही त्याचं, बाप होता गेला संपला विषय. असे जग आहे आता.
ती स्त्रियांचा उत्तेजित होण्याचं औषध हा जो मित्र आहे आकाश साठे यांनी त्या अन्नपदार्थामध्ये त्या वैशालीला टाकायला सुरुवात केली बुवा. आता ते औषध आहे, मानवी शरीर आहे, त्याचं काम दाखवणार ना. पहिले दोन चार दिवस तर ती नवऱ्यालाच बदल जाणवला, रोजच टंगडा यायला लागलो स्वतःहून. याला म्हणले मी ऐकलं होतं की तहान लागल्यावर तहानलेला माणूस तळ्यापाशी जातो, पाणी पितो. आज तळच चालून आले मायापाशी आणि फुल रिस्पॉन्स त्याला काय रिस्पॉन्सला ही आहे का तेव्हा हा ही कमी पडायला लागला, असा रिस्पॉन्स खतरनाक, लय अवघड आहे त्यातलं. मग त्याला कळा ना, पण तिथं ती भावना वाढल्यामुळं शनी एक दिवस दुपारचं ते तर किचनमध्ये असन काय तपली, दुपारचा गेला काय कामाच्या निमित्ताने पाठीमागून किस मारून मानेला किस केला बा त्यांनी, मिठी मारून मानेला किस केला. अवघड आहे. अशा प्रकारे ससा गुबगुबीत सफा ससा त्याच्या मिठीत विसावला. आणि तिथं काय असं ही नसतं लय की फुलाची शेज टाका आणि ती काय सुहागरात्र आहे का कोणाची, हां कायदेशीर असं आहे का काय, ती कुठं बी होतं तुम्हाला सांगतो. हां ती आता सांगा नाही पाहिजे, तुम्ही नाव नाही सांगत, पण आमच्याकडं आमच्या गावात काही ठिकाणी असे आठ दहा आठ दहा खोल्या असे लोक आहेत की आठ दहा खोल्या आपल्या बाहेरच्या लोकांना नोकरदार वर्गाला भाड्याने द्यायचे बा, भाडे करू खोल्या प्रत्येक गावात असतात. तर तिथल्या एक सतरा अठरा वर्षाचा मुलगा आणि पंचवीसची बाई यांचं एक लपड जमलं. तेव्हा आम्ही बारीक होतो, पण तवाच मायला अजून लक्षात आहे की हा जायचा आणि संडास इतकं बारीक होतं ते त्याच्यामध्ये शिरायचं ते पोरगं. एक पाच दहा मिनटं उन्हाच्या कारात बरं का बारा एक वाजता तसला डगलं ते काय म्हणतात त्याला ते मग विसरतो सारखं मॅक्सी मॅक्सी तसले गावनी बाई ती प्लॅस्टिकची बादली कडी घेऊन इकडे इकडे बघून त्या संडासमध्ये शिरायची. काय दहा पंधरा मिनिटात हो काय होत असेल त्यांचं, पंधरा मिनिटांनी बाया आधी निघायची, बऱ्याच वेळाने पोरगं बाहेर निघायचं. असं जग आहे, ध्यानात ठेवा. मग ते तेवढं दोन बाय तीन आणि तेवढ्यात कसं काय म्हणजे ते बाबा लय अवघड आहे, तुम्हाला ते आतलं कळायचं नाही, म्हणजे असं मलाच नाही कळलं तुम्हाला काय ते कसंही. अशा प्रकारे अनैतिक संबंध हे आकाश साठेचे वैशाली वारेचे निर्माण झाले. आता जसे संबंध निर्माण झाले तसं यांनी काय केलं, गोळी बंद करून टाकली. का काम झाले ना आता बघा दुनिया, काम झाले गोळी बंद. मग गोळी बंद झाल्याच्या पुढं संबंध चालू झाले. आता विषय असा झाला की मांजराला वाटतं मला कोणीच बघत नाही, बघत्यात फोन डिटेल्स, जाणं येणं, एकमेकाशी बोलणं, काही खायला प्यायला नाही. घरातले म्हातारे म्हातारे म्हणजे आयला बाय लईच खायला वाढलंय, अमकं वाढलंय, ल गोष्ट लक्षात आली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गावात बोबाटा झाला. जसा गावात बोबाटा झाला तसं त्या किसनवारीच्या कानावर ही गोष्ट गेली.
त्याला तर शॉकच बसला. ह्याला मला एवढी चांगली मैत्री, एवढा चांगला मित्र आणि बायको, आता या दोन्ही जवळचा कोण? बायको. बायकोला सांगितलं मी त्याच्याशी संबंध तोडणार आहे, अजिबात त्याला घरी द्यायचा नाही, त्या संबंध नाही, मला असं असं कळलं. ही झाली थोडी बाम ठेवणी, पण त्याला काय पुरावा आहे का, व्हिडिओ रेकॉर्डिंग कुठे का काय? म्हणले माझ्या ऑब्जेक्शन घ्यायचं नाही, असं नाही तसं नाही. तू उलटा कालवा उलटा कालवा म्हणला, तुला काय म्हणलं का मी, आपल्याला हे गाव पण राहायचं नाही म्हणला. मित्राला सांगितलं माझ्या घरी यायचं नाही, मला लोकांनी कळलंय का तू माझ्या बायको तुझी नजर आहे, काहीतरी संबंध आहेत. त्याला त्याला हुसकून जाऊन दे गाडी मला, लय वर्षापूर्वी करावा तर तो राहायला हीच मोठं समज. त्याला हुसकून दिला, बायकोला घेतलं, ते गाव सोडून अर्ध्या किलोमीटरवर नदीन पलीकडे दुसरं गावी, त्या गावात तो राहायला गेला. येऊन जाऊन करायचा, पण त्याला मेंटली शॉक बसला. आणि असा विषय ज्यावेळी डोक्यात शिरतो माणसाच्या, खाण्यापिण्यावर लक्ष नसतं माणसाचं, सारखे तेच विचार. आणि म्हणजे चिता आणि चिंता, ह्याच्या चिंता सगळ्यात बाया नक्की सांग. हा मन वैरीनं चिंते ते मन चिंते असा प्रकार आहे. चिता आणि चिंता दोन्ही बेकार, चिंतेतूनच माणूस चिंतेकडे जातो असा विषय. त्याला लागलं वा डोक्याला बिरूड लागल्यावर कार्यक्रम झाला वा सार, काय करावं आता या असं लोक. आणि समाजातल्या माणूस त्याला जास्त रोजच माणसात आहे तुम्ही बरं, एखादा विरोधक असतात, आता एखादा स सदस्य असला ग्रामपंचायत, विरोधी पार्टी असते, विरोधी विरोधी सदस्य असतात, ती विरोधीचं काम असतं की याला कसा कोलॅप्स करायचा, याला कसा संपवायचा, याला कसा बदनाम करायचा. त्यांनी जास्त बाबाट चालू केला, याला लय त्रास होता. याला म्हणला ह्या बायकोमुळे मित्रामुळे मला खाली बघायची पाळी आली, बघा दुनिया कशी. मग त्यांनी म्हणला दुसरीकडे राहायला गेला. त्या किसन वारेचे वडील त्याच्यापर्यंत गेले, <coughs> दशरथ वारे, लका आय पांढरीचा बेंढा आहे तू म्हणला, म्हणजे गावातला मूळ पुरुष आपल्या शेकडो पिढ्या इथे गेल्यात आणि तुला गाव सोडायची पाळी ती ही चुकीचं आहे म्हणला. ह्या चंडीपायी तू जर गाव सोडत असेल हे चुकीचं आहे, तू असं कर गावातच राहा, एक बीट मिटिंग टाकू, बैठक टाकू आणि त्या ठिकाणी आपण वाद मिटून घेऊ, विषय मिटून देऊ कायमचा, नाही का, परत काय असं काय होणार नाही. नंतर तरी दहा पंधरा दिवसाचा गॅप पडलाच होता. लावली मिटिंग. आता मिटिंग कधी लावली बघा यांनी, तेवीस मार्च यांच्या घरी बैठक आहे, तेवीस मार्च दोन हजार पंचवीस बैठक. त्याच्या ज्या किसनवाऱ्याच्या भावाची मुलगी होती एक, ती पण बैठकीला सगळी आता काय चालले घरातले घरात मग संबंधित व्यक्ती बोलावले, त्यांनी दोघं जण आणली त्या आकाश साठेनी. आणि विषय काय होता, मिटून घेण्याचा होता, वाढवायचं काय कारण आहे का नाही, नाही किंवा तुझा तू माझा मी, विषय संपला, मैत्री होती, जाळ झाला त्याचा, दहा डबा राखील त्या मैत्री, हे ते मान्य करा चूक तुम्ही, झालं हे चुकीचं. आणि खरं खोट्याचा विषय थोडक्यात सगळी बसलेली. ती मुलगी होती चौदा पंधरा वर्षाची, त्याच्या आपल्या किसनवारीच्या भावाची मुलगी, ती पण शेजारी तिथं.
जशी बैठक चालू झाली, तू बेठाय गेला, तू किती वेळा संबंध केलं नाही, असले प्रकार. आता ह्यो आकाश साठे ना, आता हा नीचच माणूस, तो कसा नीच म्हणायचा सांगू तुम्हाला, की त्याची चूक आहे, त्यांनी लय वाढवायचं कायला, तो डायरेक्ट शाजूकपणा करायला गेला तिथं. मग काय एका तंटाळी वाचते का तवा, तुझी संभळ आणि असं कर, याचं सटाकलंच. आईला मला ह्यांनी चूक करून ह्यो माझ्याच बायको हे करतोय, बायकोला आल्या की मी म्हणतो, पण ह्यांनी चोराच्या उलट्या बॉम्बा कशाला मारच वैतागले ह्या किसन वारेनी. त्याला असं वाटायचं आता समाजात तसं चाललं, नवऱ्याच्या हत्या करतात प्रियकराच्या ठोक्याच्या मत्तीनी बाया, ते तुम्हाला तर माहीतच आहे. ह्यांनी असं डोकं लावलं. रामपुरी होता एवढा लय मोठा असं नऊ इंच जुना, त्याला रामपुरीला लय किंमत आहे त्यांना. किंमत म्हणजे कशी, ते जुना हत्यार आहे जुन्या काळापासून, एक स्वातंत्र्य काळापासूनच. त्यांनी रामपुरीला कार्यक्रम झाला का, त्या रामपुरी चाकूजवळ बाळगला तो. काही खटक्याचे काही बिगर खटक्याचे असतात. खटका आलं की डायरेक्ट वायर निघतं हत्यार, खतरनाक दार लय असती. दोनदा तीनदा पाणी दिलेलं हत्यार असतं ते, ते पातं वेगळं असतं, पोलादच आहे पण पातं वेगळं असतं ते, दार लय. त्यांनी चाकू काढला त्या किसन वारेने, आणि हा जो बायकोचा ठोकेकरी प्रियकरी त्या आकाश साठेला खसा खसा, त्याला काय सुट्टी का बारगाड्या म्हणून घेऊन दोन चार वारा तिथं रक्त बाबा, आता ती गळान बिळान. ही जी पोरगी आहे चौदा पंधरा वर्षी, ही चुलत्याला आवडायला मधी पडली. त्या रागाच्या तडात तीन वार त्या पोरी उभी केली त्याने स्वतःच्याच पुतणीवर. म्हणजे अशा वेळी बघा माणूस ते एका टेपला बाजला की विचार करायची क्षमता संपती, सगळं संपतं त्याच्या डोक्यातच की याला जर सोडा तर हा मला मारणार, त्यापेक्षा यालाच मारावा. ह्या प्रकरणातून एवढ्या जीवलग जेव्हा जीवलग मित्र, आता काय मित्र राहिला नव्हता पण त्याला त्यांनी मारला. ते मर्डर तर तसं ते पडले, त्यांनी पाटकून ॲम्ब्युलन्स बोलावली, नाही सॉरी सोमो गाडी होती शेजारचीच, जाऊन ते दोन्ही पेशंट आता हे आणल्यात कुठं, तुमसर शासकीय रुग्णालयामध्ये. डॉक्टरनी तपासलं की सांगितलं, म्हणले हे गेले बा, कोण, आकाश वारे, आकाश साठे हा गेलाय म्हणले, तो खलास झाला. पोरगी आजच्या तारखेला पण गंभीर जखमी आहे, म्हणजे पण वाचली, पोरगी वाचली, वार आहेत जखमा भरून येत्याल, वार वाचली. आता ही पोरगी वाचली. तुमसर पोलीस स्टेशननी रितसर सर्व प्रकारचे म्हणजे पुरावे गोळा करून सगळं करून पोलिसांनी त्यांचं काम चोख बाजवलं, त्याबद्दल वाद नाही काय. आरोपीला अटक केली किसन वारेला. एक ग्रामपंचायत सदस्य पण चांगल्याच वांगलं व्हायला काय राहिलं त्या प्रपंचात मला सांगा, तो वीस एक वर्ष आज जाणार कोणाच्या ह्याच्या खाली, लाईफच संपलं. दुःख मला याचं वाटतं तुम्हाला खरं सांगतो, ज्यांनी मैत्रीचा गैरफायदा घेतला तो तोंडासून गेला. पोरगी बिचारी पुतणी मोकारी तिला वार पडलं, बदनामी व्हायची ती झाली, अख्ख्या महाराष्ट्रात झालं. हा वीस वर्ष गेला. हे सगळं असताना सारी बाई अजून ठणठणीत बरी. ही याचं मला खरं दुःख आहे, मला खरं सांगतो. हिला सुद्धा पाच एक वर्ष हात टाकायला पाहिजे होतं असं मत आहे. एका हातात टाळ्या वाजत नाही, ही बी गोष्ट खरी. पण लोक अशी आहेत समाजात, आपण कुणाकून काय खातोय काय नाही खातोय याच्यावर ध्यान ठेवायचं. या जगात आता विश्वास ठेवण्यासारखी परिस्थिती राहिली नाही. कोण आपल्या घरी सतत येत असन, काय अन्नपदार्थ आणत असन किंवा कोणाला आपल्या किचनमध्ये प्रवेश करून द्यायचा, आपली भाजी शिजवलेली काय कोणाला घेता, कोणी जर एखादी कॅप्सूल टाकली त्याच्यात, तर असा विषय आहे. त्याच्यामुळं सावध राहा, सतर्क राहा, जिवंत राहा आणि सुखी राहा. रामकृष्ण हरी माऊली.